चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, से प्यारा कौन है?
नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला video चा डेमो बघून समजलेच असेल की आजचा जो video आहे स्पेशली father day होणार आहेत. आणि जर तुम्हाला पण अशाच प्रकारे video क्रिएट करायचा असेल तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त या video ला शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि जे काही तुम्हाला Editing मध्ये मी मटेरियल यूज करेल ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करून तुमच्या video मध्ये यूज करू शकता. आणि तुम्हाला Editing बद्दल काही क्वेश्चन असेल काही किंवा कोणती प्रॉब्लेम आला Editing बद्दल, कोणती स्टेप समजली नाही तर तुम्ही मला कमेंट करू शकता. जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या video ला लाईक नसेल तर video ला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम जर असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा video सुरू करून टाकूया. ओके, तर मित्रांनो मी Kinemaster ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे आणि जर तुम्हाला हे Kinemaster हवं असेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नाही मिळणार, डायरेक्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यावं लागेल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती मी अपलोड करून देईल. टेलिग्रामवरती तुम्ही तिथनं जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता आणि तिथं मी पिन पण केलेलं असेल हे Kinemaster हवं असेल तर. पण या Kinemasterला कधी वॉटरमार्क येतं कधी नाही येत, ठीक आहे. तर हा वॉटरमार्कचा प्रॉब्लेम आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे आहे ते पण तुम्ही वापरू शकता. तर सिम्पल मी Kinemaster ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला न्यू क्रिएटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर प्रोजेक्टच्या इथं बघू शकता तुम्हाला 9.16चा हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे, फुल स्क्रीन रिसिव्ह, आणि इथं तुम्हाला क्रिएटच्या ऑप्शनवरती क्लिक करून नेक्स्ट करायचं, ठीक आहे. सिम्पल यावरती क्लिक करायचं, नेक्स्ट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, असा इंटरफेस तुमच्यासमोर येऊन जाईल. तर सिम्पली सगळ्यात पहिले तुम्हाला इथं एक बघू शकता इमेजचा ऑप्शन जे असेल यावरती क्लिक करायचं आहे आणि एक तुम्हाला ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे आणि जितका लांब तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. तर सिम्पल मी 15 सेकंदापर्यंत घेतोय, तुम्ही 30 सेकंदापर्यंत पण घेऊ शकता, जेवढी स्टेटस आपलं 30 सेकंदापर्यंत असतो तिथपर्यंत, ठीक आहे. तर सिम्पल एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं, Editing मध्ये यायचं आहे आणि वरली जी 4.5 जी लेंथ आहे ही तुम्हाला 5वरती ठेवायची आणि बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर परत तुम्हाला इथे बघू शकता एक लेअरचं ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पल इथनं एक फोटो ॲड करायचा, ठीक आहे. जो तुमच्याकडे हवा असेल तो फोटो तुम्ही ॲड करू शकता. सिम्पल मी इथे एक फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर परत तुम्हाला या फोटोच्या एंडला यायचं आहे, ठीक आहे, शेवटला यायचं आहे आणि परत तुम्हाला लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं आणखीन एक फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा, सेकंड फोटो, ठीक आहे. तर तुमच्याकडे जे फोटो असेल ते तुम्ही ॲड करू शकता आणि हे फोटो हवे असेल तर हे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, ठीक आहे. सिम्पली परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि आणखीन एक लास्ट फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. लास्ट म्हणजे तुम्ही जर 30 सेकंदाचा स्टेटस क्रिएट केला तर तुम्हाला अजून फोटो ॲड करावा लागेल शेवटपर्यंत, ठीक आहे, कारण की याची जी लेंथ असेल ती जास्त असेल, ठीक आहे. तर सिम्पली मी इथपर्यंत ठेवतो.
त्यानंतर तुम्हाला करायचं काय, पहिल्या फोटोपाशी यायचं आणि याला झूम करायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे थोडासा स्मूथ होईल अशा प्रकारे तुम्हाला या फोटोला ॲड करायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे झूम करायचे. सिम्पल या फोटोला पण तुम्हाला झूम करून घ्यायचे, तशाच प्रकारे फोटो स्मूथ होईल, दोन्हीकडून पण थोडीशी लेंथ राहील अशा प्रकारे तुम्हाला ॲड करायचा, ठीक आहे. झूम करायचा आहे. सिम्पली आपल्याला लास्ट 3 नंबरचा फोटो पण परत तशाच प्रकारे आपल्याला झूम करायचा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला पहिल्या फोटोपाशी यायचं आहे. फोटोपाशी आल्याच्या नंतर इथे बघू शकता इथे एक तुम्हाला आडवी लाल रेष दिसत असेल, बघू शकता दोन्हीच्या मध्ये एक लाल रेष अशा प्रकारे तुम्हाला दिसली पाहिजे, म्हणजे एकदम परफेक्टपणे दोन्हीकडून पण बॉर्डर सारख्या सुटतील, ठीक आहे. तर सिम्पल 1 नंबरला तुम्हाला करायचं काय, हा फोटो जो इकडं सरकवायचा आहे पूर्णपणे, ठीक, इकडं सरकवायचा आहे. सिम्पली 1 नंबरला इकडं पूर्ण स्क्रॉल करायचा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इकडं स्क्रॉल केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला एक कीचं ऑप्शन दिसत असेल, या कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि 3 सेकंद 3 पॉईंटपर्यंत तुम्हाला याला असं पुढं स्क्रॉल करायचं, ठीक आहे. बघू शकता इथे तुम्हाला 3 पॉईंट, इथं 300 दिसत असेल म्हणजे 3 पॉईंट, ठीक आहे. तर एवढ्या अंतरापर्यंत तुम्हाला पुढं स्क्रॉल करायचं आहे आणि याला इकडं असं सरकून घ्यायचं, ठीक आहे. बघू शकता पूर्ण इकडं स्मूव करायचं आहे जिथपर्यंत फोटो आहे तिथपर्यंत. आणि एवढं केल्याच्या नंतर लास्टपर्यंत घ्यायचं इथपर्यंत, इथं बघू शकता याची जी लेंथ आहे इथपर्यंत, आणि हा फोटो पूर्णपणे याच साईजमध्ये तुम्हाला परत इकडं मूव्ह करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एवढं केल्याच्या नंतर परत तुम्हाला ह्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर याला पण तुम्हाला 1 नंबरला इकडं स्मूथ करायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इकडं घ्यायचं, सरकवायचं आहे पूर्ण, आणि इथं आपल्याला आडवी रेष दिसते मध्ये अशा प्रकारे 1 नंबर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. परत तुम्हाला इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं बघू शकता 3 सेकंद परत तुम्हाला सॉरी 3 पॉईंट अशा प्रकारे तुम्हाला इकडं स्क्रॉल करायचं, ठीक आहे. बघू शकता इथपर्यंत, आणि हा फोटो पूर्णपणे तुम्हाला इकडं असं स्क्रॉल करायचा, ठीक आहे, इथपर्यंत. परत तुम्हाला लास्टपर्यंत यायचं, जिथपर्यंत हा फोटो आहे तिथपर्यंत, आणि याची जी लेंथ आहे इकडं तुम्हाला या साईडला सरकवायची अशी प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर परत तुम्हाला या फोटोवरती पण तेच करायचं आहे. सिम्पली कीच्या ऑप्शनवरती या फोटोला पहिले इकडं सरकवायचं आहे पूर्ण, इकडं सरकवल्यानंतर कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याला पण ती इथं बघू शकता 10 सेकंद इथं तुम्हाला इथं 13 पॉईंटपर्यंत अशा प्रकारे इथपर्यंत घेऊन टाकायचं, ठीक आहे. आणि हा फोटो तुम्हाला पूर्णपणे इकडं अशा प्रकारे स्क्रॉल करायचा, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर आता तुम्हाला लास्टपर्यंत या फोटोला घ्यायचं आहे आणि याची जी लेंथ आहे इकडं अशी स्क्रॉल करायची, ठीक आहे. ओके, अशा प्रकारे, ठीक आहे. तर बघू शकता पूर्ण फोटोवरती मूव इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक विटनेट PNG दिलेली आहे, PNG तुम्हाला ॲड करायची आहे आणि असं थोडंसं झूम करायचं, ठीक आहे. झूम केल्याच्या नंतर हिला आपण परफेक्टपणे मध्यमभागी ॲड करूया. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि तुम्हाला एक खाली ऑप्शन दिसत असेल फिल्टर, फिल्टरवरती यायचं आहे आणि बेसिकमध्ये येऊन तुम्हाला व्हाईट कलर सिलेक्ट करायचा. ठीक आहे, सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे ती लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. यावरती क्लिक करायचं आणि याला शेवटपर्यंत असंच घ्यायचं. ठीक आहे, जिथपर्यंत लेंथ आहे तिथपर्यंत घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक मी हे दिलेलं आहे सॉन्ग, ते सॉन्ग तुम्हाला ॲड करायचं. बघू शकता लिरिक्स video. सिम्पली या video ला तुम्हाला इथं बघू शकता खाली यावरती जायचं आणि याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बॅक यायचं, खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला मल्टीप्लायवरती सोडायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये आल्याच्या नंतर मल्टीप्लायवरती सोडायचं आहे. सोडल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक video दिलेला आहे. सिम्पली हा video तुम्हाला ॲड करायचा आहे. video ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला याला पण इथे याच्यावरती येऊन फुल स्क्रीन करायचं आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊ शकता, Kinemaster नसेल तर तिथं तुम्हाला फुल स्क्रीनचा ऑप्शन येऊन जाईल. ठीक आहे, सिम्पली ब्लेंडिंगमध्ये यायचं परत आणि याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर आता तुमचा video पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो, जास्त नाही करून दाखवू शकत कारण की कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा।
तर बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे video बनवून रेडी झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि video ला एक्सपोर्ट करून घ्यायचे. जर तुम्हाला video आवडला असेल तर video ला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नव्या video च्या Editing च्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.